पुढे ये.
पुढं पण
आणि नाव दिसत नाही, वाचत नाही.
नाही दिसत.
नाही आलं.
एकच नाव नुसते आकडे दिसतो किती, एक दोन तीन वाचतो.
नाही. कपडे घाला ना.
नाही नाही.
ती खुर्ची आणि इथे ठेवायला.
थांब.
खुर्ची होती ते मोबाईल.
आलं नको.
आले आले, हाय हाय. दीपक, तो आवाज बंद कर.
छाया ताई hi.
Hi hi hi.
Hello, how are you? I am fine.
एक मिनिट, असं धर. हा, सरळ बोल.
बरं, बोल ना जरा.
जोरात बोल, जोरात.
Hi Sakshi दी.
ते बंद कर ना, कानात घाल ना ते. अजून कोण आहे?
कोणीच नाही, दोघे जण.
कमेंट खाली वाचायचे आणि बोलायचं काय?
चौदा कमेंट, चौदा कमेंट करा म्हणा पटापटा सगळे.
कमेंट करा, कमेंट करा.
कमेंट करा पटपट, बोला चला.
जेवण झालं का विचार ना बरं.
जेवण झालं का
हाय, जेवण झालं का?
सर्वांचं? युट्यूब फॅमिलीचं, Instagram
YouTube family hi. Sakshi दी हॅलो.
इंस्टाग्राम.
आई बाबा कसे आहेत? मजेत आहे ते बघा, मस्त आहेत एकदम.
मजेत आहेत, मजेत आहेत.
हाय अंजली दी, जेवण झालं का? हे बघा मम्मी इथं, पप्पा बसलेत. पटपट कमेंट करा चला.
बोला बोला. आज तुम्हाला शिवानीला बोलायचं होतं ना? ज्यांना काही बोलायचं ते बोला पटापट.
हो.
बोला. आज आम्ही जेवण करून बसलेलो.
हे बघा मम्मी बसला.
मस्त जेवण झालेलं आहे, मस्त बसलो होतो आम्ही. बोला, तुमचं जेवण झालं का?
अंजली दीदी हो झालं. हो, तुमचं पण झालं का? ठीक आहे ठीक आहे. गायत्री दी हाय.
हम्म, अजून कोण खाली?
हाय हाय.
गायत्री दीदी कोण आहे?
तुझ्या इंगळे.
हाय दी. साक्षी एक कधी काय महाराष्ट्र नागपूर. हो हो चालेल दी. साक्षी दीदी येतो ना, मी नक्की येतो नागपूरला. ठीक आहे ठीक आहे.
Vijayanand.
हाय स्वीट. काय काय हाय Vijayanand hi.
Vijayanand हां. Thank you Shivani.
Thank you sir. Anand दादा हाय. क्युटी हाय. क्युटी दी, मी बरेच दिवस झालं आलेले, पंचमीच्या दुसऱ्या दिवशी आलेले. हाय अंजली दी. बहिणी मागे कोण आहे? दादा आहे का? नाही, पाठीमागे दादा नाही येतो तुमचे. इथं फक्त पप्पा आहे, तिथं मम्मी, इथं दादा नाही. इथं दादा दादा कुठे गेले काय माहित. बिबिता दी hello.
नको.
D S K family hello hi.
असं पूर्ण नाव खाली वाचत चालायचं.
Shala hi दी. हाय सुनीता दी.
शिवानी कशी आहे? मस्त आहे.
अंजली ओके ओके दी. हाय वैशू दी. हो शैला दी, जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण?
जेवण झालं का? हो.
बाबा.
साक्षी दी, आई बाबा काम करतात, काम चालू असतं दुकानमध्ये त्यांचं.
वह्या पुस्तकाचं काम चालू असतं.
जॉब करता काय? हो, जॉबच म्हणायचं एक प्रकारचं. ते वही पुस्तक ते चालूच असतं.
कॉलेज.
काय छान दिसत.
वैशू दी thank you so much. Ankita Ankita the hi. Shivani hi. Ankita the.
बारबाच captain आहे. बाहेर नाही.
आला आला हा डीएसके आला आता.
तुमचे डीएसके आले. थोड्याच वेळात ते तुम्हाला बोलणार आहेत.
नाही बाबा, मी नाही बोलणार, तुम्ही बोला.
आज नाही बोलणार ते, तुला तुलाच सांगितले आज बोलायचं.
आदिती दी हाय. कश कशी आहे? कसं वाटतंय लग्न झालं?
असं
खूप छान वाटतंय लग्न झालंय तर.
हे प्रत्येक.
विद्या विद्या दी हाय ताई. क्युटी काय very nice smile Shivani, thank you so much cutie दी.
जय शिवराय.
साक्षी कुठे राहता तुम्ही? आम्ही जालन्यात राहतो दी. साक्षी दी. विकास जय शिवराय. जय शिवराय भैया. वैशू जाधव ताई, तुम्ही कुठं राहता? आम्ही जालन्यात राहतो ताई. वैशू ताई. शैला ताई, आई काय करत आहे? हे बघा, आई बसलेले आहेत, जेवण झाले त्यांचं, आताच बसले त्या.
हम्म. हो, आज जेवण लवकर झालेले.
हो. आदिती दी, नीट दिस दिसत नाही ताई व्हिडिओ. दिसत नाही का ताई व्हिडिओ? नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे.
नेटवर्क प्रॉब्लेम असेल, नेटवर्क.
हो. राधिका शेलार हाय. राधिका ताई.
इकडे सरळ खिडक्या सोबत बसत असेल, नेटवर्क नाही जाऊन पडला.
उघड तू दरवाजा.
म्हणजे माझं टू जी बी संपलेलं आहे बरं.
मग पप्पाच लाव ना मग.
वैश
असं प्रत्येक असं एक एक याने नाव घ्यायचे नाही तर ते
कोमल ताईच्याकडं जा ना. नाही ताई, ते आमच्यापासून थोडं लांब आहेत. आता उशीर झालाय, आम्ही नाही जाऊ शकत.
नाही, ते माहेरी गेलेले आहेत.
सॉरी. ताई, तुमची जोडी खूप छान आहे.
शॉर्ट उत्तर दे.
आशा दी, thank you so much. Anjali, hi दादा. दादा तिकडे आहे तिथंच. विद्या दी, ताई तुम्ही आज छान दिसता. Thank you so much Vidya di. Pragati di, hi. Mansi
माझा फक्त आवाज येणार आहे मित्रांनो, मी दिसणार नाही तुम्हाला. तर व्हिडिओला लाईक करा,
मानसी दी, माझं माहेर पाथर्डी आहे.
लाईक करा, लाईक, व्हिडिओला लाईक करा. बघणारे जेवढे पण आहेत लाईक करा सगळे व्हिडिओला.
शीतल, हाय दी. अंजली, दादा कसे आहेत? दादा छान आहेत, बसले तिथंच. किरण रोकडे, हाय भैया. राधिका, खूप छान वाटतंय शिवानी आज तू बोलते. Thank you
like करो like.
Thank you.
thank you so much Radhika di. Pooja, hi hi Pooja दी.
अरे लाईक करो, इतने जन देख रहे पर लाइक नहीं कर रहे भैया.
शैला, तुम्ही रील्स बनवतो? हो ताई, रील्स बनवतो आम्ही.
भैया लाइक करो, लाइक नहीं कर रहे तुम.
पूजा पूजा दी, जेवण झालं आमचं, तुमचं झालं का?
अरे भैया लाइक करो लाइक.
विद्या दी, आई झालं का जेवण? हो
हो हो जेवण झालं
अरे तुम लाइक नहीं
सांगा.
आज लवकर.
कर रहे, इतने जन देख रहे यार, लाइक तो करो.
स्वाती, हाय शिवानी.
आज आमचं सगळ्यांचं जेवण लवकर झालेलं आहे.
हाय स्वाती दी.
तुमचं जेवण झालं का?
हो. किरण, जमतंय की लाईव्ह वहिनी?
असं प्रत्येकाचं प्रत्येकाचं
अहो लाईक करा हो.
हो, thank you so much Kiran भैया.
हा.
राहुल, हा नसे का?
किरण भैया नाही ते किरण ताई आहे. हा.
राहुल, लाडकी बहीण योजना मिळाली का? हो
नाही.
नाही नाही.
मिळाली, आमच्या ताईला मिळाली. पूजा कांबळे, लेक के लेक आहे.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मी भरत आहे.
हे काय? हा, thank you so much Pooja di. Lake like केलं म्हणते लेक.
हा,
लाईक करो लाईक,
अंकिता, हाय
केलं म्हणते ती.
व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक भरभरून लाईक येऊ द्या.
अंकिता दी. हे बघा आमची फॅमिली, आमची क्यूट फॅमिली.
ते काय म्हणते, ते काय, अरे तसं वाकडं नको करू ना मोबाईल.
या असं प्रेम नसतं दिसत तुमचं.
आज पहिल्यांदा.
लाईक करा, लाईक लाईक करो और
मग कसं?
हा.
प्रेम दिखाओ.
जय भीम. आता काय?
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम. सुधीर भैया, जय भीम. राधिका, आज जमते शिवानी.
नमस्कार नमस्कार.
Thank you so much Radhika ताई.
आज पहिल्यांदा ती एकटीच बोलते, तर सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा.
विद्या, आज तुम्ही छान बोलता. Thank you so much Vidya di.
हा, सगळ्यांनी तिला सपोर्ट करा.
आशा आशा दी ताई, तुमचे व्हिडिओ बघते. Thank you so much ताई.
हा, सगळे सपोर्ट करा तिला.
स्वाती, लाईक केलं मी. Thank you so much Swati di. Kiran, जेवण झालं का? हो हो दी, जेवण झालं.
अरे
तुझं तुमचं झालं का? शीला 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 दी, जेवण झालं?
जेवण झालं का?
हो जेवण झालंय.
तुमची जोडी खूप छान आहे.
पूजा, हाय वहिनी. हाय पूजा दी. काय वैशू, तुमची जोडी, तुमची
हा धन्यवाद
हे पूर्ण नाव
दोघांची जोडी खूप
धन्यवाद
त्याच्या हा.
छान.
धन्यवाद धन्यवाद वैशू जाधव.
हा वैशू दी, thank you so much. Anand, hi Anand भैया. हे बघा डीएसके आले तुमचे.
चला आता मी आलोय.
नको येऊ तू, बोलू दे तिला एकटीला, तिला सवय लागू दे.
सचिन, हाय सचिन भैया. किरण दी, हो काकू करतो जेव्हा वहिनी काय सपोर्ट. हा, thank you so मच दी.
हा हा.
राधिका, हो आईच्या तुम्ही जमते.
सपोर्ट करा सगळेजण. ती आज पहिल्यांदा बोलते एकटीच.
Thank you so much Radhika di. विद्या ताई, तुमचे शॉर्ट व्हिडिओ खूप छान असतात. Thank you so much Vidya di.
शाळा इंगळे, उद्या उद्या तुम्हाला अपडेट भेटेल आमची ननंद कधी येणार आहे.
हा, थोडं उद्या सकाळी सकाळी बघायला भेटन तुम्हाला, म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत सगळं काही बघायला भेटन. ते येणार आहेत उद्या.
त्याच्यामुळेच मी सस्पेन्ससाठी व्हिडिओ काढून ठेवला नाहीये, व्हिडिओ टाकला नाहीये.
हो.
म्हणजे तुम्हाला जरा अं, काहीतरी थोडं हे पाहिजे ना.
वैशुताई, तुम्ही रक्षाबंधनला कधी जाणार आहात?
ते नका लावू.
वैशू वैशुदी, माझं माहेर खूप लांब आहे, त्यामुळं शक्यतो माझा भाऊच येणार आहे, मी जाणार नाहीये. हो दी. मी आत्ता गेले होते पंचमीला, त्यामुळे मला जास्त प्रवास जमत नाही दी. त्यामुळे आता तो तोच येणार आहे, माझा भाऊ येणार आहे इकडं.
जालना ते पाथर्डी खूप लांब असल्यामुळं.
हो, जालना ते पाथर्डी खूप लांब आहे.
कॅप्चर होणार नाही आता.
किरण दी, किती वाजले आले लाईव्ह? किती वाजता लाईव्ह आले? किती वाजता लाईव्ह आले तो?
अं, दहा वाजता लाईव्ह किती वाजता? दहा वाजता चालू केलं का?
शिल्पा दी, ताई तुम्ही राखीला जात नाही का?
वरती किती मिनिटं होतात ते बघ.
हो शिल्पा दी, आम्ही राखीला जातो, पण खूप लांब आहे, त्यामुळे भैयाच येणार आहे.
दहा वाजून सतरा मिनिटं.
प्रिया दी हाय, खूप छान दिसता
दहा वाजून नाही रे, वरती किती मिनिटं होतात पाय.
मला नाही कळत.
ताई जोडी. Thank you so much Priya दीदी. हो, रोहिणी वहिनी तुम्ही मस्त. Thank you so much Rohini di. Vidya, तुम्ही फुल व्हिडिओ टाकत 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 नाही ताई, खूप वाट बघते. फुल व्हिडिओ टाकतो ताई, काही ना काही क- त्याला कारण पाहिजे ना, त्यामुळं थोडं आमचे येतात पण वेट करावं लागतं.
नवीन आहे हा, नवीन आहेस. <chuckles>
हो. किरण दी हाय, मी व्हिडिओ छान.
व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे की काय उगाच म्हणजे काहीतरी एंटरटेनिंग झालं पाहिजे ना, कसं व्हिडिओ कसं
हा
हा.
टाकायचा.
हा हा किरण दीदी, तुम्ही वाट बघता मान्य आहे, पण काहीतरी पाहिजे ना त्याला, मग रोज रोज टाकायला असं काही पण टाकून जमत नाही.
हम्म.
सुनीता हाय, तुमचा व्हिडिओ खूप छान असेल. हा.
काहीतरी विशेष कंटेंट पाहिजे ना मित्रांनो, त्यासाठी जरा व्हिडिओसाठी वेट करत जा थोडाफार.
बोलू दे तिला, एकटीला बोलू दे.
तर अं, लवकरच अं, आम्ही नवीन काहीतरी घेऊन येऊ तुमच्यासाठी नवीनच. लवकरच
ताई आली
सुनीता दी, तुमचा व्हिडिओ खूप छान आहे असतात.
म्हणजे तुम्हाला अं, तुम्हाला उद्याच उद्याच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये
उद्या ताई आल्याच्या नंतर.
Thank you so much Shela. तुमची ताई कधी येणार?
उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही बघायला भेटेल.
उद्या येणार आहेत आमच्या ताई. राधिका शेलार, आज खूप छान दिसते तू शिवानी.
संपलं.
Thank you so much.
<chuckles> उद्या येणार ताई.
हो रोहिणी व्हिडिओ हाय रोहिणी दी. व्हिडिओ मध्ये जास्त बोलत नाही वहिनी. हा हा मला सवय नाही ना रोहिणी दी, त्यामुळे नाही बोलत आहे मी. प्रिया,
अरे ते लाईव्ह साठीच मित्रांनो मी भांडणं करून लाईव्ह करायला लावलं तुमच्यासाठी.
<chuckles> <laughs>
हे काय, थांबा ना थांबा ना, प्रिया
आता तुम्ही जरा मला सपोर्ट करा.
नाही नाही नाही.
दीचा काय मेसेज आहे? माझ माझं काय?
थांब ना, थांब ना.
माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. हो, नक्की करतो.
हा हा रे. जयश्री जयश्री हाय हाय जयश्री दी.
मग मग बिग बॉस सूरजला सपोर्ट केला आहे. संकेत सांगळे बिग बॉसला फुल, आपलं बिग बॉस म्हणते सूरज चव्हाणला फुल सपोर्ट आहे.
हो.
ताई तुम्ही लग्नाला बोलवलं नाही, मीच लावतो लग्नाला, आता काय सांगू तुम्हाला.
<laughs> काय रे?
<laughs> वैशू ताई, तुम्ही लग्नात बोलवलं नाही, सॉरी दी.
हं. लग्नच अचानक केलंय.
पूजा हाय पूजा दी.
दीपक ते नीट लाव ना.
स्वराज हाय स्वराज भैया, जेवण झालं का ताई? हो स्वराज भैया, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का स्वराज भैया जेवण? वैभवी दी,
मिनिटं किती झाली?
जेवलात का तुम्ही सगळे?
किती मिनिटं झाली?
हो, आम्ही सगळे जेवण करून बसलोय आज.
सतरा मिनिटं.
पंचवीस मिनिटं.
हाय हेमलता देवी. देविका गणेश भैया हाय.
असे.
रोहिणी दादा मराठी फुल सपोर्ट करतोय. हा. अंकिता दी हाय. अक्षय, लग्न कधी झालं तुझं? एक महिना झालं भैया. चैतन हाय. चैतन भैया. विद्या ताई, वय काय आहे तुमचं? अं, किती सांगू? अ
<laughs> एक मिनिट.
एकोणवीस. हा विद्या दी, एकोणवीस आहे. किरण रो किरण हाय.
मम्मी म्यूट कर लवकर.
किरण भैया. स्वरत आणि बोलतो पण छान.
हॅलो.
Thank you so much भैया.
हे शिवानी लाईव्ह आहे, थांब थोडं.
बोलत आहे. Thank you so much Jayashree ताई.
बर.
नमस्कार ताई. वै वैभव पाटील हाय भैया.
मेहंदी काढते ती.
हाय वैभव भैया. राधिका आई खूप समजदार आहेत शिवानी. हो राधिका ताई, खूप समजदार आहेत.
ती पूजाला सांगू नको, सांगू.
अक्षय.
हम्म. काय हो, ताई, सगळे असे नाव घे.
जेवण झालं का? हा भैया, जेवण झालंय.
हो, जेवण आज लवकर.
प्रियंका दी हाय. हाय बालाजी. हाय भैया. सपना पाटील हाय दी. पूजा, कॉलेज चालू आहे का? हो ताई, कॉलेज चालू आहे. किरण बालाजी, कुठून बोलतेस? जालन्यावरून बोलते भैया. रेणुका अं, रिंकू स्टुडिओ.
रेणुका नाही आहे, रिंकू आहे.
अक्षय, अक्षय भैया, जेवण झालंय. विद्या, तुम्ही खूप क्यूट दिसता ताई, म्हणून विचारलं वय. राग नाही ना आला ताई? नाही नाही विद्यादी, राग नाही आला. बालाजी उतेकर, शेजारी कोण आहे?
अचानकच तुमच्या एवढ्या प्रश्नाचे उत्तर ती एकदम देऊ शकत नाही, कारण ती नवीन आहे.
शेजारी हे बघा आई आहेत हा. विद्यादी आई आहेत हा. नाही सॉरी.
हा.
बालाजी भुतेकर, हा भैया, आई आहेत हे बघा.
हा हा. हा.
अमृता, अमृता दी ताई.
तुम्ही हा.
पेक्षा तुम्ही छान दिसता.
हा, धन्यवाद.
नवऱ्यापेक्षा तुम्ही छान दिसता. <laughs> Amruta ताई, thank you so much.
Thanks. Balaji Bhutekar, शेजारी कोण आहे दाखव.
Shekha हाय. शेखा दी हाय.
मी आहे शेजारी कोण.
शेखा, जेवण झालं का? हो हो, जेवण झालंय. विद्या दी, आई कशा आहेत तुम्ही? हे बघा बोलाय.
छान आहे, छान, मजेत आहे. तुम्ही कसे आहेत? आणि काय खाली?
विद्यादीचा मेसेज ते डिलीट झाला. रिंकू दी, श- काय शिक्षण सांगा.
कसं आहे, सगळ्यांचंच वाचते.
फोर्थ इयर आहे ताई. चिंटू, जेवण झालं का?
हं, कुठं काय? हो.
हो हो भैया, जेवण झालं. रोहिणी, जमलं म्हणले.
जेवणामध्ये का?
कुठं राहता आई?
जालन्यामध्ये.
दीदी जालन्यामध्ये शंकरनगरमध्ये राहतो. तर दीदी. विद्या आई, कशा चाललंय तुमचं काम?
मोतीबाग तहसीलवर.
वहिनी सांगायची काळजी, सगळ्यांची काळजी घ्या.
खूप छान.
हो ताई विद्या दी, जरूर सगळ्यांची काळजी घेईल. किरण, किरण दी, आज जेवण झालं का तुमचं? हो हो किरण दीदी, जेवण झालं. तुमचं नाव काय आहे? माझं नाव शिवानी आहे भैया.
अजिंक्य भैया, शिवानी मी.
हे कोण आहे? स्वाती.
स्वाती, हाय स्वाती दी. साक्षी, मी टेन्शन.
खूप छान.
ठीक आहे, ठीक आहे.
शिवानी ताई पाथर्डीच्या.
खूप छान बोलतात शिवानी ताई तुम्ही. थांबा थांबा.
थांब थांब
जय श्री शिवानी ताई तुम्ही थांबा नाही तर हे येतं ना.
थांब.
विद्या दी, काय खाल्लं ताई आज? आम्ही फ्लावरची भाजी खाल्ली ताई. तुम्ही खूपच छान दिसता. संतोष, हा हा, thank you so much भैया. स्वाती, तुमचा व्लॉग मस्त आहे. Thank you so much दी. बालाजी ताई, तुला एक विचारू का? राग नाही येणार ना? हा भैया, जरूर विचारा, राग नाही येणार.
हळू हळूहळू वाचा.
रोहिणी, हाय दी.
हळू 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 हळू.
पटकन दुसरं बघितलं कमेंट मारून ते बी वाचून तुम्ही
योगिता दी, हाय.
पहिले वाचा आणि विचार करून बोला.
हा.
तुम्ही खूप छान बोलता. Thank you so much cutie दी. मी पण जालन्यामध्ये आहे. पी एस I कुठे आहे दी? जालन्यामध्ये? ठीक आहे, ठीक आहे. आरती, आरती दी, हाय. जेवण झालं का? कोमल ओम सावळे, हो हो हो, जेवण झालं.
हो.
तुमचं झालं का जेवण?
कोमलताई
कोमल ताई, तुमचं जेवण झालं का?
म्हणजे तुम्हाला
सावळे.
अजिंक्य चव्हाण, कुठून आहात?
ओम ओम
हा, नाही नाही, कोमल ओम सावळे.
हा अजिंक्य भैया, आम्ही जालन्यातून आहोत. अर्चना राठोड, अर्चना दी, रक्षाबंधनला गेल्या नाही का?
ती पण कोमल पण आली काय लाईव्ह? अरे
हा हा, अर्चना दी, रक्षाबंधनला नाही जाणार आहे मी, कारण खूप लांब आहे माझं माहेर, तर माझा भाऊच येणार आहे. शेखा, हाय दी, मी पण तीच गावची.
हे बघ, इकडे पाय. जेवण झालं का? हो.
यस, आमचं जेवण झालेलं आहे. ओम भाऊ,
<laughs>
हमारा खाना हो गया है. नाही गेलं का? नाही.
तीच गावची आणि बालाजी
काल हाय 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 हॅलो.
बघा ना काय विचारते, तुझा दात
हॅलो हॅलो.
काय ते काय पडला माझा बा बालाजी.
पडला का दाजी
थांबा रे यार, काय प्रॉब्लेम होऊ लागला काय माहिती. थांबा रे यार, काय प्रॉब्लेम होऊ लागला काय माहिती. इकडे बसलं आणि काय जेवण म्हणत
गोबी गोबीची भाजी.
आवडते म्हणले
हा, फ्लावर.
घरात पण काय बोलणार. अरे आता माझे केस सगळे विस्कटलेले म्हणून मी घातले. मी लई चित्र इद्रू अवतारामध्ये दिसत म्हणून घातले मित्रांनो, असा विषय नाही. तर तुमचा आवाज खूप मस्त आहे, thank you, धन्यवाद. तर चला आता खूप सारे मिनटं झालेली आहे आणि खूप सारा वेळ झालेला आहे आणि वेळ पण खूप झालेला आहे. सगळे जेवण चला आता वाजले दहा. आता
ए, सव्वा दहा वाजले.
चला
कोण आहे?
कोण?
होय तो डरा के काय मेरे को. तर चला
लाईक करा.
लवकर लवकर शेअर.
लाईक करो यार, लाईक नहीं कर रहे कुछ भी. चलो चल आपण व्हिडिओ इथे थांबूया. हेमलता देवकर, जालन्यात कुठे राहता? जालन्यात मी मोतीबागकडे राहतो.
नाही रे, बोल.
अं, चला आता व्हिडिओ इथे स्टॉप करूया आपण. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या ब्लॉग येणार आहे मित्रांनो, तर उद्या अलर्ट राहा. उद्या ब्लॉग नक्की येणार आहे आणि ब्लॉग नक्की बघा आणि व्हिडिओ ब्लॉगला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तोडा मोडा भोडा काहीतरी करा. अं, दादा मी तुमचे व्हिडिओ लग्न झाल्यापासून बघतोय.
अरे
धन्यवाद नीलमताई. राजेश टोपे, <laughs> राजेश टोपे ते आम्हाला राजेश टोपे. अं, तुमचं शिक्षण किती झालं आहे शिवानी? तिचं शिक्षण शाळेपर्यंत झालेलं आहे. <laughs> हा, पाथर्डीमध्ये कुठे आहे माहेर?
<laughs>
पाथर्डीमध्ये गावात आहे माहेर. गणेश शेळके, मस्करी चालू आहे. पाथर्डी आमचं जवळ आहे. हो दादा, तुमची जोडी खूप छान दिसते. धन्यवाद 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 धन्यवाद, खूप सारा धन्यवाद.
तूर्त धन्यवाद.
Thank you so much.
आता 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 ऐका, आता उद्याच्या व्हिडिओ, उद्या ब्लॉग येणार आहे. उद्या ब्लॉगला पण असंच भरभरून प्रेम द्या. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत कंटिन्यू करा डी एस के फॅमिलीला. आणि डी एस के फॅमिलीचे तुम्ही मेंबर झाल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप असा आभार व्यक्त करतो आम्ही. तर आता सगळेजण जेवला असाल, I hope सगळे जेवलात आता. तर आपण भेटू आपण अं, उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर काळजी घ्या. Bye bye, good night, take care. तुमचा डी एस के अभी जा रहा है सोने, अभी उसको जाना है कल बाहर.
उद्या एक मेंबर अजून वाढणार.
ओके, धन्यवाद ताई. आ, कल उसको बाहर जाना है, कल अ, बाहर का व्लॉग आएगा. बाहर जाने वाला है, बाहर मैं बाहर जाने वाला हूँ. तो वीडियो को सपोर्ट करो, कल के वीडियो को भी सपोर्ट आना चाहिए भर भर के. डी एस जी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ डी एस जी. तर आता उद्याच्यासाठी काहीतरी ठेवा, हेच प्रेम उद्याच्या व्हिडिओसाठी पण ठेवा. भेटू आपण. आणि व्हिडिओला लाईक करत आहे. लाईव्हमध्ये ना येतात आपण भरपूर जण येतात पण लाईक करत नाही. मला काही समजत नाही का लाईक करत नाही. म्हणजे एवढंच बघण्यापुरतंच प्रेम आहे मला असं दिसू राहिलं. तर चला जाऊ द्या, आता काही विषय नाही, जसं तुम्हाला वाटेल तसं. आपण भेटू आपण उद्या. काळजी घ्या, bye bye, good night. Hello दादा, मिनल वहिनी, अं, मिनल ताई, बाय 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 दादा, bye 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 दादा, बाय बाय सगळे, बाय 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 करा.
खाली येते ना दीपक.
चला, good night, good night.
Bye bye.